नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान संजय राऊत खासदारकी वाचवण्यासाठी लोकसभेनंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत जाणार असल्याचा दावा भाजप आमदार नितेश राणे यांनी केला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलेल्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिले आहे. दरम्यान संजय राऊतांनी शिवसेनेचे नेते श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका केली होती. यावर बोलताना नितेश राणे म्हणाले की संजय राऊत पुढच्या राज्यसभेमध्ये असणार का की त्याआधीच ते शिंदे गटात जाणार? आमच्या माहितीनुसार स्वतःची खासदारकी वाचवण्यासाठी संजय राऊत लोकसभेनंतर कदाचित शिंदेच्या शिवसेनेत दिसेल. तसेच राज ठाकरेंच्या महायुतीत येण्यावरही संजय राऊत यांनी टीका केली होती. यावर बोलताना राणे म्हणाले की राजसाहेबांना राऊतांपेक्षा जास्त राजकारण कळतं. त्यांना हिंदुत्वाचं महत्त्वही त्यांच्यापेक्षा जास्त कळतं. त्यामुळे राज ठाकरे जी भूमिका घेतील ती हिंदुत्वाच्या हिताचीच असेल, असेही ते म्हणाले आहेत. दरम्यान संजय राऊत भांडूपमध्ये बसून रोज हळूहळू उद्धव बाळासाहेब ठाकरे गट संपवत चालले आहेत. काँग्रेस, शरद पवार गट, प्रकाश आंबेडकर यापैकी कुणीही त्यांना जवळ करत नाहीत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सोडणारा प्रत्येक नेता आज संजय राऊतांना शिव्या घालतात. ज्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं नाव खिचडी चोरीमध्ये आलेलं आहे ते भाजपाच्या नेत्यांना खंडणीखोर नाव देतात, हे हास्यास्पद आहे, असंही यावेळी राणे यांनी म्हटलं आहे.